नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. धम्मचक्र प्रवर्तन दिन आणि वर्षावास सांगता सोहळा. ठिकाण शिवडी, शिवडी क्रॉसरोड, र अ किडवाई मार्ग, शिवडी वडाळा येथील जगन्नाथ प्रसाद चाळमधील फ्रेंड्स क्रिकेट क्लब आणि विभागातील बौद्ध बांधवांच्या वतीने धम्मचक्र परिवर्तन दिन आणि वर्षावास सांगता सोहळा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात अनेक मान्यवर सहभागी झाले. त्यापैकी शिवसेना वडाळा विधानसभेचे सहनिरीक्षक आणि शिवशाही प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री सुरेश गणपत काळे यांना भारताचे संविधान भेट देऊन गौरव करण्यात आला. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन मुकुंद मोरे.
वेगवेगळ्या पक्षात जरी असली तरी धर्माच्या नावाखाली लोकांनी एकत्र यावं असं या संपूर्ण भारतामध्ये सुरू आहे. मग आम्ही का एकत्र येऊ नये? आणि मी पण तुमच्यातलाच एक घटक आहे. काही लोकांना माहीत नसेल पण मी सांगतो आता, तुमच्यातलाच एक घटक आहे. पण इथे अनेकांनी इथे उल्लेख केला की सुरेश काळेंनी जागा दिली. जागा काय माझ्या बापाची नाही, बाप आमचा मागे आहे आमच्या, त्याच्यामुळे ती जागा आम्हाला आम्ही दिली. आणि मला वाटतं इतर धर्मियांचे लोक जर एकत्र येऊन समाजामध्ये प्रबोधन करत असतील तर आम्ही का करू नये? तर मग कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे. मग आमच्या इथल्या बौद्ध तरुण मंडळ मुलांनी पुढाकार घेतला आणि संतोष, हे राजाराम जाधव, आनंद जाधव ही मंडळी, म्हणजे त्यांचे बंधू भिकाजी जाधव हे आमच्या टीममधले आणि त्यांच्या टीममधून त्यांचे हे बंधू आमच्या सहकारी यांनी आम्हाला सांगितलं की साहेब असं असं आमचा कार्यक्रम आहे, आम्ही असं घ्यायचं, आमची इच्छा आहे. संतोष, राजाराम जाधव, आनंद जाधव, इतर सर्व मंडळी, हा महेंद्र तांबे, तो प्रवीण तांबे, आमचा देवा वगैरे, ही सगळी मंडळी सांगत होती की हे व्हायला पाहिजे. पण जागेअभावी होत नाही का असं मी काही विचारलं नाही. फक्त मला येऊन सांगितलं की इथे आम्हाला असं असं करायचं आहे. तर जो नाही बोलेल तो सर्वात मूर्ख. कारण काम काय आहे आणि कर्म काय की धर्माचं कार्य आहे आणि इथे काय दुसरं कार्य होणार नाही, एक प्रबोधन होणार आहे. आणि प्रबोधन कारण ठाकरे यांच्यातून जो वारसा घेऊन उभे राहिलेले हे आमचे शिवसैनिक, मग ते भीमसैनिकांना का नाही मदत करणार? मग केवळ आम्ही स्टेजवरच बोलायचं काय? भीमशक्ती आणि शिवशक्ती एकत्र आली पाहिजे. पण आता ही समोर आलेली आहे. त्यामुळे राजकारण विरहित हा जो कार्यक्रम आहे, इतर अनेक पक्षाचे लोक बसलेत, अनेक पक्षाचे लोक स्टेजवर येतील, पण आजचा कार्यक्रम हा धार्मिक आहे आणि धम्माचा आहे. आणि 14 तारखेला तो कार्यक्रम तुमचा आहेच, संपूर्ण देशामध्ये होतो तो. आणि बाबासाहेबांच्याबद्दल सांगणं एवढा मोठा मी नाही आहे आणि <clears throat> सगळ्यांच्या मनामनामध्ये नसलेला आहे. आमच्या मराठीमध्ये एक म्हण आहे, जगजाहीर आहे, लोक बोलताना बोलतात, मी हे काम नाही केलं तर मी दोन बापाचा. तसंच आहे, मी बोललो त्यांना जागा नाही दिली तर मी दोन दोन बापाचा, कारण मी दोन बापाचाच आहे. कारण बाळासाहेब ठाकरेनंतर बाबासाहेब आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकरांनंतर बाळासाहेब ठाकरे, हे दोन आमचे वडील बाप आहेत. त्यामुळे धर्माचं कार्य आणि चांगल्या जागा दिली, जागा दिली नाण्यापेक्षा त्यांना ह्यांना जाग दिली. आमच्या लोकांना आम्ही जागा केलं आणि ते जागे होऊन त्यांनी आपल्या तरुण मुलांना, जे आता युवक आहेत, ते म्हणतात ना की ही मुलं, आजची तरुण मुलं उद्याचा देशाचा आधारस्तंभ आहे. हे भाषण झालं, पण घडवलं का? तर हे घडवण्याचं काम ही आमची इथली जी तरुण मंडळी मुलं आहेत ही वेगवेगळ्या पक्षात काम करतात, करू द्या. प्रत्येकाला आपापला जसा धर्म प्यारा आहे तसा प्रत्येकाला आपला पक्ष प्यारा आहे. तसं त्यांनी पक्ष सोडून पक्षविरहित धर्माचं कार्य करायला सुरुवात केली इथल्या तरुण मुलांनी. आणि माझ्यासारख्याला वाटलं, मला विचारलं तर मी म्हटलं कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला माझा काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही दर रविवारी करणार आहे, त्यामुळे आम्ही काही इथे येण्याचा प्रश्न येत नाही. तुम्ही बोलवलं रविवारी तर आम्ही येणार, पण ते चांगलं कार्य आणि सुरुवात चांगली आहे. ही अशी संपूर्ण मुंबईतल्या भागाभागामध्ये व्हायला पाहिजे. आणि आजचा हा आदर्श आमच्या मुंबईमधील इतर जिथे जिथे बौद्धवाडी आमची आहे किंवा बौद्ध समाज मोठ्या प्रमाणात आहे अशा ठिकाणी हा आदर्श घेतला जावा. आणि आमच्या या नवीन तरुण पिढीला, आजच्या या AIच्या जमान्यामधल्या तरुणांना बौद्ध धर्म आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळले पाहिजे. आम्ही फक्त फोटोमध्ये आणि जयंतीला आणि 6 डिसेंबरला बाबासाहेब आमच्या तरुणांना कळतात, तर ते का, त्यांनी काय केलं? आज आम्ही जो माणसात आहोत तिथे आम्हाला बसण्याचं स्थान त्या व्यक्तीने दिलं, ती थोर ते थोर पुरुष ज्यांनी आम्हाला दिले त्यांची किमया ही लोकांपर्यंत, आम्ही आमच्या इतर लोकांपर्यंत, इतर समाजापर्यंत. अहो देशामध्ये ज्यांचा बहुमान होतो, आता इथे आमचे गंभीर मित्र सांगितलं ना, म्हणजे या देशामध्ये पहिला दलित सरन्यायाधीश, सर्वोच्च सर्वोच्च ठिकाण जे आमचे रासू गवई यांचे चिरंजीव सुपुत्र भूषण गवई, माणूस बघा केवढ्या मोठ्या मनाचा, त्यांच्यावरती भूत उगारला, पोलिसांनी त्याला पकडलं, यांनी सांगितलं त्याच्यावर कारवाई करू नका. केवढं मोठं मन आहे. याचाच अर्थ त्यांच्या मुखातून बाबासाहेबांसारखं वळण आलं आणि सांगितलं त्याला क्षमा करा, कारण अशा घटना आम्ही आता काय बाबासाहेबांना जवळून पाहिलं नाही, पण आता वेगवेगळ्या सिरियल येतात, वेगवेगळी सिनेमा आले, याच्यातून आम्ही बाबासाहेबांना पाहिलं की त्यांनी काय हाल अपेष्टा, आजही सिरियल चालू आहे वेगवेगळ्या, त्यांनी काय हाल अपेष्टा घेतल्या आणि आमच्यासाठी त्यांनी काय केलं आणि आम्ही जे आज तुमच्यासमोर आणि तुम्ही जे लोकांसमोर आहोत ते त्यांनी जे घडवलं म्हणून आम्ही इथपर्यंत आलो आणि आम्हाला समाजामध्ये आणि लोकांमध्ये किंमत आहे. नाही तर कोण विचारत होता आम्हाला?
त्यांनी जी हाल अपेक्षा भोगली तीच आम्हाला भोगावी लागली असती. पण म्हणून आम्ही बाबासाहेब आंबेडकरांना दैवत मानलं पाहिजे, कारण ती एक व्यक्ती नव्हती, एक दैवी शक्ती निर्माण झाली होती. आणि अशा ज्या ज्या ज्यावेळी देशावरती घटना घडतात त्या त्यावेळी कोणतरी असा युगपुरुष जन्माला येतो, तसे बाबासाहेबांचा जन्म आला. आणि किती पुढच्या आजपर्यंत चाललेलं संविधान, आता जे देशावर राज्यकर्ते येणारे वेगवेगळे येतात, संविधानाचा उलटसुलट वापर करतात, हा भाग वेगळा, पण त्यांनी संविधानामध्ये जे लिहिलं आहे ते आज तागायत चालू आहे. म्हणजे बाबासाहेबांना एवढ्या पुढचं, म्हणजे आता जे काही म्हणतात ना ज्योतिषी लोक भविष्य सांगतात पुढचं, पण यांना त्याचा अभ्यास ज्योतिषी नव्हता आहे, पण ते तत्वज्ञान होते आणि लोकांना त्यांनी शिकवलं, लोकांना घडवलं आणि संविधान लिहिलं. एवढ्या ह्याच्यामध्ये काही एकच होते का? पण नाही. पण बाबासाहेबांचं संविधान आजही अजरामर आहे. आणि आज आमचे मित्र कदम यांनी हा चांगला उपक्रम केला की प्रत्येकाच्या हातामध्ये ते पुस्तक दिलं, त्याचं वाचन व्हायला पाहिजे, त्याचं स्मरण व्हायला पाहिजे. ते नुसतं घरात नेऊन शोकेसमध्ये माझा सत्कार झाला आहे आणि लावून ठेवणं गरजेचं नाही आहे, कारण त्या संविधानाचा किती मोठा अपमान या देशामध्ये होतो आहे तो हा आजच्या तरुणांनी पाहिला, वाचला, पाहिला, बघितला तर त्यांना वाटेल की बाबासाहेबांनी काय आम्हाला देऊन गेले. हेच आपल्याला त्यांनी मौल्यवान वस्तू दिली आहे, त्याचं जतन आणि त्या संविधानाचं पोषण आणि पालन आपण केलं पाहिजे. आणि समाजामध्ये जिथे जिथे, मग तो कुठल्याही समाजाचा, धर्माचा असू दे, कारण संविधान हे सर्वांसाठी आहे, ते कुठल्या जाती धर्मासाठी लिहिलं गेलेलं नाही. ते देशाचं संविधान, देशाचा कायदा त्याच्यामध्ये सगळं आहे आणि त्याचं पालन सगळीकडे होते आहे आणि त्या अनुषंगाने चालत आहे. आज कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये या सरकारी कार्यालयात जावा, बाबासाहेबांचा फोटो आहे. माझ्या कार्यालयात पण आहे, कारण मी जेव्हा हे कार्यालय आम्ही उभं केलं 25 वर्षापूर्वी, तेव्हापासून बाबासाहेबांचं आहे आणि त्यांची पुण्यतिथी, जयंती आमच्या पद्धतीने आम्ही करतो. त्याच्यात काही आमचा मोठेपणा नाही, पण ते आम्हाला हृदयापासून आहेत, त्यांचं आम्ही जतन आणि हे सर्व करतो. आणि तसंच आजच्या तरुण पिढीला तुम्ही जे घडवताय ही आनंदाची आणि चांगली बाब आहे की हा मेसेज, हा तुमचा आदर्श इतर भागामध्ये गेला पाहिजे आणि अशी मुलं घडली पाहिजे उद्याची. आज आम्ही आज आहोत, उद्या नाही. आमचं आयुष्य हे आमचं आता बोनस आहे, पण आज आम्ही असो उद्या नसो, पण ही तरुण पिढी उद्याची घडणारी या देशाचे नागरिक यांना संविधान, बाबासाहेब कळले पाहिजेत ते. आणि ते काम तुम्ही लोकांनी करताय. तुमच्या आपसात काही मतभेद असतील, पक्षभेद असतील, बाजूला ठेवून तुम्ही हे कार्य केलं आहे. असंच कार्य सतत चालू ठेवा आणि यापुढेही तुम्ही कार्यालयामध्ये धम्मदीक्षा किंवा धम्म काय प्रवचन तुम्हाला द्यायचं असेल ते निश्चित करा आणि करत राहा. आणि हे वाढलं पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि आमच्या शिवडी क्रॉस रोडमध्ये सुद्धा असं एक काम धर्माचं चालतं आहे याचा सुद्धा संदेश लोकांमध्ये नाही, सरकारमध्ये गेला पाहिजे आणि सरकारला जाग आली पाहिजे की नाही आहे कुठेतरी जागरूकता आहे. नाही तर केवळ नावापुरतं, म्हणजे आम्ही वरण बनवतो आणि त्याच्यात कढीपत्ता टाकतो, तो कशाला टेस्ट येण्यासाठी, आणि जेवताना तो काढून बाजूला ठेवतो. तर तसं करू नका. या धर्माची, या समाजाची, बाबासाहेबांनी जे घडवलं आपल्याला, त्याची किमया लोकांपर्यंत पोचली पाहिजे. केवळ मी भाषण करतो, तुम्ही ऐकलं आणि मी त्याचं अनुकरण करत नाही असं नाही. मी तर स्वतः करतो, आपण सर्वांनी करायचं आहे. आणि आजच्या तरुण पिढीने हा बोध घेऊन यापुढे ही वाटचाल चालू ठेवली पाहिजे, केलं पाहिजे. यावेळी या ठिकाणी मला या सर्व इथल्या आमच्या मित्रमंडळी आणि आयोजकांनी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्व आयोजकाचे मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.